नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? आजचा आपला व्हिडिओ आहे स्कॉलरशिप परीक्षेसाठी इयत्ता पाचवी करिता कमीत कमी किती मार्क्स असायला हवे तुम्हाला स्कॉलरशिपची परीक्षा पास करण्यासाठी, कि, कमीत कमी किती मार्क्स तुम्हाला आणावे लागणार, ह्यासाठी आपण व्हिडिओ बनवला आहे. मी मला वाटतं थोडा तरी हेल्प तुम्हाला ह्या व्हिडिओतनं होणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. त्याआधी आपण बघून घेणार आहोत अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे, स्कॉलरशिपची बॅच आहे इयत्ता पाचवी व आठवी करिता. ओके, आणि स्टुडंट्स ही बॅच घेऊ शकतात. ऑनलाईन लेक्चर्स होणार आहे. लेक्चर्स म्हणजे तुम्ही कुठूनही बघू शकतात, ऑब्व्हियसली ऑनलाईन लेक्चर्स आहे आणि ते सुद्धा तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स होणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण होणार आहे. Test test series, e books हे सुद्धा तुम्हाला मोफत मिळणार आहे व जे लेक्चर्स होणार आहेत त्या अशा प्रकारच्या डिजिटल बोर्डवरती होणार आहे, ज्याच्याने तुम्हाला खूप सोयीस्कर होणार आहे शिकून घ्यायला कुठलाही टॉपिक. व व्हिडिओ डाउनलोड करायची सुविधा सुद्धा असणार आहे. म्हणजेच काय होणार आहे मित्रांनो की तुम्ही जेव्हा आपण कुठलाही लेक्चर बघणार किंवा तुमचं लेक्चर काही स्किप होणार, तुम्ही तो लेक्चर डाउनलोड करून ठेवला तर तुम्ही कुठूनही बघू शकतात. ओके, आणि लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकतात. जे लेक्चर झालेले आहे, तुम्हाला कुठला पॉइंट नाही समजला, काही प्रॉब्लेम आल्यास तुम्ही तो लेक्चर अनलिमिटेड वेळा सुद्धा पाहू शकतात. आणि आता आपल्या अकॅडमीमध्ये ऑफर चालू आहे, मेगा ऑफर आहे ही, तेरा तारखेपर्यंत याची व्हॅलिडिटी आहे. फक्त तुम्ही पंचवीसशे रुपयामध्ये ही बॅच जॉईन करू शकतात, फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयामध्ये एक वर्षासाठी. आणि त्यासाठी तुम्हाला अधिक माहिती हवी असेल किंवा बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा त्याबद्दलची अजून काही माहिती मिळवायची असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये की नवोदयची जी अरे सॉरी स्कॉलरशिपची इयत्ता पाचवीसाठी जे परीक्षेत पास होण्यासाठी किती मार्क्स आपल्याला लागतात हा ह्याबद्दलचा व्हिडिओ आज आपण करणार आहोत. तर त्याबद्दल आपण आज बघून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला आधी माहित असायला पाहिजे परीक्षा ही कशी असते, म्हणजे परीक्षेचं स्वरूप काय असतं, त्याची थोडीफार इन्फॉर्मेशन आपण घेऊया. आणि ह्याबद्दलची डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन सुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही ते सुद्धा बघू शकता. तर ह्यामध्ये आहे स्कॉलरशिप परीक्षा ही महाराष्ट्र राज्य परीक्षा आहे. काय महाराष्ट्र राज्य परीक्षा आहे, परिषदेमार्फत घेतली जाते. ओके, इयत्ता पाचवी आणि आठवी साठी ही परीक्षा घेतली जाते. पाचवी आणि आठवी साठी फक्त आपण फक्त पाचवीच्या परीक्षेबद्दल बोलणार आहोत. आता सध्या आपण पाचवीच्या परीक्षेसाठी बोलतोय, ज्यामध्ये तुम्हाला पेपर वन आणि पेपर टू असे दोन पेपर असणार आहे. पेपर वन मध्ये मराठी, इंग्रजी आणि गणित यावरती आधारित प्रश्न येतात, म्हणजे यावरती आधारित, ह्या टॉपिक वरती आधारित तुम्हाला येणार आहेत. जसंच पेपर टू मध्ये बुद्धिमत बुद्धिमापन म्हणजेच की I Q level, I Q level test आणि मराठी शब्दज्ञान हे पेपर टू मध्ये तुम्हाला येणार आहेत. तर प्रत्येक पेपर सेव्हन्टी फाय म्हणजेच की पंच्याहत्तर गुणांचा असतो. ओके, म्हणजे एकूण दीडशे गुणांचा पेपर तुमचा हा असणार आहे स्कॉलरशिपचा इयत्ता पाचवीचा. दोन पेपर असणार आहे, प्रत्येकी पंच्याहत्तर पंच्याहत्तर मार्क असणार आहे. म्हणजे पूर्ण पेपर वन आणि पेपर टू हे दोघी वन फिफ्टी मार्क्सचे तुमचे असणार आहे. क्लिअर आहे विद्यार्थी मित्रांनो? तसंच परीक्षा पास होण्यासाठी किती गुण लागतात? तर जो आपला व्हिडिओ आहे, जो आपला सर्वांचा प्रश्न असतो, ऑब्व्हियसली परीक्षा पास होण्यासाठी किती गुण लागतात हे खूप महत्वाचं आहे. पण मला असं वाटतं की तुम्ही हा विचार न करता अभ्यास नीट करावा, कारण की नॉलेज घेणं हे खूप जरुरी आहे आपल्यासाठी. कारण पास होणं फक्त पास होणं याला काही अर्थ नसतो मित्रांनो. तुम्ही जेवढं जास्त नॉलेज गेन करणार ते खूप चांगलं असतं पुढच्या दृष्टीने सुद्धा. तर आता आपण बघणार आहोत पास होण्यासाठी किती गुण लागतात. तर पास होण्यासाठी दरवर्षी कट ऑफ थोडासा बदलतो, दरवर्षीचा कट ऑफ हा बदलत असतो. सरासरी पाहता परीक्षा पास होण्यासाठी किमान साठ ते पासष्ट टक्के गुण मिळणं आवश्यक आहे. म्हणजे फक्त सरासरी अंदाजे साठ ते पासष्ट एवढे टक्के गुण मिळणं आवश्यक आहे. म्हणजेच दीडशे पैकी सुमारे नव्वद ते शंभर गुण मिळवणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे तुम्ही विचार करायचा आहे की तुम्हाला कशा प्रकारे अभ्यास करायचा आहे, तुम्हाला नव्वद ते शंभर गुण मिळणं एवढं गरजेचं आहे. पण केवळ पास होणं पुरेसं नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, पास होणं गरजेचं नाही. स्कॉलरशिप मिळवण्यासाठी तुलना तुलनात्मक गुण जास्त असणं गरजेचं आहे. म्हणजेच जास्तीत जास्त मार्क्स असते त्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो, स्कॉलरशिप मिळते, म्हणजे त्यांना गृहीत धरलं जातं. म्हणून तुम्हाला जास्तीत जास्त मेहनत घ्यायची आहे. मार्क्स कमीत कमी किती आणायचे आहे हा विचार न करता आपण अभ्यास किती करायचा आहे ह्याच्यावरती लक्ष द्यायचं आहे.
तसंच महत्वाचे मुद्दे आपण लक्षात घेऊया. महत्वाचे काही मुद्दे आहेत ते तुम्ही नक्की लक्षात घ्या. जसं की संपूर्ण अभ्यासक्रम समजून घ्यायचा आहे. तुम्ही एक्झाम जी पण एक्झाम देता त्याआधी तुम्हाला त्याचा अभ्यासक्रम बघायचा आहे मित्रांनो, त्याचा अभ्यासक्रम समजून घ्यायचा आहे. विचारशक्ती वाढवणारे प्रश्न जास्त सराव करा. विचार ज्याच्या ज्याच्यामध्ये आपल्याला जास्त I Q level असतो तशा टाईपचे प्रश्नांवरती आपण जास्त भर द्यायचा आहे आणि तसे प्रश्न जास्तीत जास्त सराव करायचा आहे, तुम्हाला सॉल्व्ह करायचा. तसंच तिसरं, पूर्वीच्या वर्षांचे प्रश्नपत्रिका सोडवा. जे मागील प्रश्नपत्रिका असतात ते तुम्हाला सोडवायचं आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुम्हाला सोडवायचे आहे. मागील तीन चार वर्षाचे सोडवले ना मित्रांनो की तुम्हाला एक्झाम देणं हे खूप इझी होणार आहे. ओके, वेळेचं योग्य नियोजन करा. तुम्ही अभ्यास केला आहे, सगळं काही तुम्हाला येत आहे, पण एक्झामला गेल्यानंतर तुम्ही पेपर जर पूर्ण सॉल्व्ह करू नाही शकले तर काय होणार? तर तुम्हाला वेळेचं व्यवस्थापन करायचं आहे. जसं दोन तासाचा पेपर आहे तुम्हाला किंवा अडीच तासाचा पेपर आहे, तुम्हाला तो पेपर त्या वेळेच्या आत सॉल्व्ह करायचं ह्याचा सराव करायचा आहे मित्रांनो. म्हणजे शेवटचे पंधरा मिनिटं तरी तुमच्याकडे उरले पाहिजे, जे तुमचे क्वेश्चन राहिले किंवा मग क्वेश्चन परत तुम्हाला एक वेळा बघायला ते सोपं जातं. म्हणून तुम्हाला वेळेचं व्यवस्थापन करणं हे खूप जरुरी आहे. आणि शेवट, संकल्पना स्पष्ट ठेवा, पाठांतर नव्हे, समजून घेणं महत्वाचं. जसं की तुम्हाला जे सब्जेक्ट्स आहेत, जेवढे पण टॉपिक्स आहेत त्यांना कधीही विद्यार्थी मित्रांनो कधीही त्यांचा रट्टा मारू नका किंवा पाठांतर करू नका. त्यांचं कॉन्सेप्ट काय आहे, त्यांची संकल्पना काय आहे हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे की ह्यामध्ये काय दिलंय, तुमच्या भाषेमध्ये किंवा इझी प्रकारे तुम्हाला जसं समजेल, किंवा मग थोडंसं लिहून घ्या की ह्याच्यामध्ये ह्या पॉइंटमध्ये नेमकं काय आहे आणि त्या प्रकारे त्याला लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. त्याला पाठांतर करायचा प्रयत्न करू नका, कारण पाठांतर केलं हे थोडीच वेळ लक्षात राहतं, पण समजून घेतलेलं कायमचं लक्षात राहतं हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. म्हणून तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि तो टॉपिक क्लिअर करा. तर असा हा आपला व्हिडिओ होता की तुम्हाला मह-, महत्वाच्या टिप्स सुद्धा मी थोड्याफार सांगितल्या आहे आणि इयत्ता पाचवी मध्ये की कमीत कमी किती गुण मिळायला हवे त्याबद्दलचा सुद्धा मी सांगितली आहे इन्फॉर्मेशन. I think मला वाटतं की तुम्हाला हे हेल्पफुल राहिलं असेल आणि जर तुम्हाला थोडं जरी हेल्पफुल असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि double O academy school exam या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच छान छान व्हिडिओ, महत्वपूर्ण व्हिडिओ घेऊन येत राहणार आहोत. तर बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, ज्याच्याने तुम्हाला त्यांची नोटिफिकेशन येत राहणार. Thank you.